देशामध्ये सध्या लोकसभा निवडणूक 2024च्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. 543 जागांसाठी 7 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 48 जागांसाठी हे 5 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. तर पाहूया सविस्तर बातमी यावरची. नमस्कार, मी रमेश उपनावर आणि आपण पाहतात SR brand news channel. देशामध्ये 7 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. पहिला टप्पा 19 एप्रिल 102 जागांसाठी मतदान. दुसरा टप्पा 26 एप्रिल 89 जागांसाठी. तिसरा टप्पा 7 मे 94 जागांसाठी. चौथा टप्पा 13 मे रोजी 96 जागांसाठी. पाचवा टप्पा 20 मे 49 जागांसाठी. सहावा टप्पा 25 मे 57 जागांसाठी. सातवा टप्पा 1 जून 57 जागांसाठी. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे 48 जागांसाठी. त्यामधले पहिला टप्पा जो आहे तो 19 एप्रिलला मतदान होणार आहे. गडचिरोली, भंडारा गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि रामटेक या जागांसाठी निकाल असणार आहे 4 जून रोजी. दुसरा टप्पा आहे 26 एप्रिल, याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी यासाठी होणार आहे. तिसरा टप्पा जो आहे तो 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्याच्यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, सोलापूर, लातूर, माढा, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले यासाठी होणार आहे. तर याच्यामध्ये चौथा टप्पा जो आहे तो 13 मे रोजी मतदान होणार आहे. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, शिर्डी, बीड आणि नगर यासाठी चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. तर पाचवा टप्पा जो असेल तो 20 मे रोजी होणार आहे मतदान. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, मुंबई, मुंबईतील 6 मतदारसंघ याच्यामध्ये मतदान होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.